आमच्या गावातील जे तरडगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या गावातून महादेव भदरशेट्टी यांनी या तरडगावासाठी, लोकांसाठी आणि जनतेसाठी जे लहानापासून थोरापर्यंत जे काय मदत केले त्यांचा आम्ही हे सत्कार करत आहेत आणि गाववाल्यातर्फे हे सत्कार होत आहे, तरी त्याने मानून त्यांचा आम्ही पूर्ण आभारी आहे.
आणि त्यांनी ऐका, रात्रंदिवस आहे ना, 2 वाजेपर्यंत, पूर्ण रात्री पहाटे 2 वाजेपर्यंत, परत 4 वाजता मला उठवायला आले की पाणी आले म्हणून. मग आम्ही परत तिथे सकाळी सर्व गावकऱ्याला एवढं मदत, ट्रॅक्टर बाहेरनं मागवणे, हे करणे.
काय भावना ती? एकीकडे दुःखाचा डोंगर या परिसरात आहे.
गावासाठी, गावाने आपल्याला निवडून दिले, त्यासाठी गावासाठी आपले कर्तव्य आहे, कर्तव्य आपण बजावावं लागतं. त्यामुळं आपण गावातली व्यक्ती सगळी, बारक्यात मोठं सगळे आपण स्थलांतर केलं आपण लहान मोठं.
एकत्रितपणे प्रयत्न चालू आहे म्हणायचं.
फक्त गावातल्या सगळ्याच पोरायची, युवा पोरायची सगळे मिळून आम्ही काम चालू आहे.
आजपर्यंत कुठल्या आमच्यात आमदार नाही आले, कुणी नाही आले, पण यांनी एवढं मदत केले की आमदारच्या वरती यांनी काम केले या गावामध्ये. खरं सांगतो तुम्हाला, कुणी आलं नाही मदतीला.
एवढं पाणी कधी आलतं का इथपर्यंत?
नाही, नाही, ह्या आमच्या लहानापासून आम्ही थोर झालेलं आहे.
पहिली वेळ आलं पाणी.
हे ह्या तरडगावामध्ये, आमच्या गावामध्ये पहिलीच वेळ आहे ही पाणी येण्याची पद्धत. आणि दुसरी गोष्ट, आमच्या गावकऱ्याचा आणि शेतकऱ्याचे तर अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि आम्हाला जे आमची जे तळमळ आहे, गावकऱ्याची, शेतकऱ्याची जे तळमळ आहे, त्याने आम्हाला शासन जे काय मदत देईल ते ताबडतोब आणि लवकरात लवकर देण्याची कृपा करावी. कारण का, आम्ही लहानापासून थोरापर्यंत अन्ना वाचून आणि पाण्या वाचून आम्ही ह्या पाण्यासाठी एवढं अतोनात त्रास होत आहे आम्हाला. ह्याच्यासाठी आमचे सगळे लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांनी अन्नापासून आणि पाण्यापासून वंचित राहिलेलं आहे. तरी शासन आम्हाला ताबडतोब आणि लवकरात लवकर मदत करावी, शेतकऱ्यासाठी सुद्धा मदत करावी, हीच आमची तळमळ आहे.
ज्येष्ठ नागरिक आहे तुम्ही.
हो.
आतापर्यंत तुम्ही एवढं लहानपणापासून एवढं पाणी आलेलं बघितलंय का?
पहिली वेळ हे पाणी यायचे आणि हे पाणी जे सोडतात त्याला नियम पाळलं पाहिजे त्याने. आम्हाला शेतकऱ्यांना
खर तर नागरिकांमधून टीका होताना दिसते या भागातील. उन्हाळ्यामध्ये नदी कोरडी खट्ट असते आणि पावसाळ्यात बोकांडी सोडायला लागली ती काय भावना आहे ती?
ह्याचे जे आहे तळमळ, शासनाने ह्याचे दखल घेऊन आणि ताबडतोब ह्याने शासन काय करतंय, आमच्या उन्हाळ्यामध्ये ह्याने पाणी आमच्या नदीला नसतंय, त्यावेळेस आम्हाला सोड म्हणताना आम्हाला पाणी एक थेंबर एक नदीला सोडत नाही, म्हणजे उपोषण केलं तरी बी सोडत नाहीत. आम्ही हे केलं, आंदोलन केलं तरी बी आमच्या नदीला पाणी सोडत नाहीत. आणि आज म्हणजे आमचं गाव वाहून जाऊ दे असं त्यांची नीती आहे. त्या लोकांनी, शासनाने ह्या लोकांसाठी काहीतरी त्यांना म्हणजे नियोजन केलं पाहिजे. त्यांनी शासन सुद्धा त्यांना जे काय आम्हाला मदत करत नाही.